बदलापुरात शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटले. अक्षय शिंदेचा आता एन्काउंटर सुद्धा झाला आहे. या घटनेनंतर विरोधक आक्रमक झाले, तर दुसरीकडे अक्षय शिंदेच्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर बदलापूरकरांमध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे, जे कालपासून दिसून येत आहे.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर सर्वसामान्यांनी अशा प्रकारे आपल्या भावना व्यक्त केल्या. कुठं फटाक्यांची आतषबाजी झाली तर कुठं पेढे वाटत जल्लोष केला, तर कुठं महिलांनी फुगडीवर ठेका धरला.
कुठून ना कुठून काही ना काही असू दे, पण त्याचा मृत्यू झाला आणि तोही एवढ्या लवकर, ही एक आनंदाची बातमी आहे. संपूर्ण महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे, संपूर्ण बदलापूरकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे.
आरोपीला एन्काउंटर झालेला असू देत किंवा आरोपीने स्वतःहून गोळी झाडून घेतलेली असू देत, कुठेतरी बदलापूरकरांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर उल्हासनगरात नागरिकांनी फटाके फोडत जल्लोष केला, तर महिलांनी फुगडी खेळत ठेका धरल्याचं बघायला मिळालं. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयात शिवसैनिकांनीही एकमेकांना पेढे भरवले.
भ्रष्ट वृत्तीला ठेचण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे, त्या पोलिसांनी केलेलं आहे आणि त्या चिमुरडींना जो न्याय मिळाला तो पूर्ण भारतामध्ये अशाच पद्धतीचा जिथे अन्याय तिथे न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. त्याबद्दल शिंदे सरकारचं स्वागत करतो.
चिमुकलीवरती जे अत्याचार झाला होता त्या नराधमाला जी शिक्षा झाली त्यामुळे प्रशासनाचं व शिंदे साहेबांचं मी खूप खूप धन्यवाद देते. जो न्याय आम्हाला मिळाला त्याच्यामध्ये सर्व महिला वर्ग खुश आहेत आणि जे चौकामध्ये त्याला फाशी द्यायची होती पण काही कारण कायदा कानूनाचं असतं, त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी किंवा शिंदे साहेबांच्या प्र-, पोलीस प्रशासनाने जो न्याय दिला तो आम्हाला मान्य आहे.
अक्षय शिंदेच्या फाशीसाठी ज्या बदलापूर स्थानकावर दहा तास रेल रोको झाला होता त्याच बदलापूर स्थानकावर आज महिलांनी पेढे वाटत फटाके वाजवत जल्लोष साजरा केला. बदलापुरातील बेलवली परिसरातील महिलांनी पेढे भरवून आनंद साजरा केला.
पोलिसांकडूनच अशा पद्धतीने न्याय मिळाला एक प्रकारचा, त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप पोलीस प्रशासनाचे आभारी आहोत आणि सगळ्या महिलांना खूप अतिशय आनंद झाला.
आणि पहिल्या दिवसापासून बदलापूरकरांची ही मागणी होती की त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. त्याच्यामुळे आज आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे. कुठेतरी एक एक्झाम्पल सेट झालेलं आहे, कुठेतरी एक वचक बसल्यासारखं झालेलं आहे. आणि ह्या पुढेही जर कोणी असं काही कृत्य करायचा विचार जरी करत असेल तर हे त्यांच्यासाठी हे एक जे आपण म्हणतो ना, हे जे जस्टिस भेटलेलं आहे.
अक्षय शिंदेच्या हल्ल्यात जखमी झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांची शिंदेंच्या शिवसेनेनं भेट घेतली. खासदार नरेश म्हस्के, आमदार मनीषा कायंदेंसह शीतल म्हात्रेंनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये पोलिसांचा सत्कार केला. दरम्यान akshay shinde एन्काउंटर प्रकरणात जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याला राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंनी एक्कावन्न हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. तसंच मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसह शर्मिला ठाकरे लवकरच जखमी पोलीस अधिकाऱ्यांची भेटही घेणार आहेत.
मला असं वाटतं की जे झालं ते योग्य झालं आणि ज्या पद्धतीने ज्या माणसाने तीन वर्षाच्या चार वर्षाच्या मुलीवर हात टाकताना मागे पुढे पुढे पाहिलं नाही. मी आधी माझ्या बाईकमध्ये म्हटलं होतं की आमचं सरकार असतं तर यांचं एन्काउंटर केलं असतं, परंतु मला वाटतं की त्याने स्वतःच ती बंदूक खेचून स्वतःच्या पायावर दगड मारून घेतली आणि त्यातून घडलेली ती घटना आहे. झालेली घटना योग्य आहे आणि आम्ही त्याचं समर्थन करतो. सन्माननीय शर्मिला वहिनी यांनी दोन्ही पोलीसवाल्यांना एकावन्न एकावन्न हजार रुपयाचं पारितोषिक जाहीर केलेलं आहे. उद्या परवा जेव्हा त्यांना बरं वाटेल त्यावेळेला सन् सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे त्यांची विचारपूस नक्की करतील.
एकीकडे अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी जल्लोष होतोय, तर दुसरीकडे त्याच्या आईवडिलांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. दरम्यान एन्काउंटर प्रकरणी दोषींना शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा आम्ही मुलाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा पवित्रा अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी घेतलाय.
तुम्ही बॉडी ताब्यात ताब्यात घेणार आहात?
घेणार ताब्यात. कवा घेणार? माझा पोराला नाही भेटला पाहिजे. आणि तिथले पोरं आहेत ना, शाळेतले माणसं, किती फरार माणसं आहेत, त्यांच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे.
तोपर्यंत घेणार नाही. माझ्या मुलाला पहिले न्याय भेटायला पाहिजे.
हा
माझ्या मुलाने काय केलं नाहीये,
कुठेतरी शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी हे सर्व घडलेलं
हा हा
लोक
असं वाटतं.
दबाव दबाव देऊन, पैसे देऊन त्याला मारले.
मुद्दामून मारून टाकल्यात. फटाकडे नाही वाजत तर गाड्या चालवल्या नाही तर एवढा मोठा बंदूक घेऊन पोलिसांना मारेल का तो? नाही मारणार. माझा मुलगा असं करू शकतच नाहीये साहेब, करणारच नाही तो असं काम.
अक्षय शिंदेचं एन्काउंटर नक्की कसं झालं? तळोजा ते मुंब्रा बायपास दरम्यान पोलीस व्हॅनमध्ये काय घडलं? पोलिसांनीच कुणाला तरी वाचवण्यासाठी त्याचा बळी घेतला का? असे अनेक तर्कवितर्क लढवले जाते. पण अक्षय शिंदेसारख्या नराधमाला दुष्कृत्याची शिक्षा मिळाल्यामुळं सर्वसामान्यांमध्ये समाधानाचे भाव व्यक्त होत आहेत. Bureau report, Pudhari news.